आज मी ना चॅलेंजवर सांगते की अनितानं जे काम करणार आहे, जे सबमिशन करणार ते चांगलंच होणार नाहीये. मला माहिती आहे ना, कारण तिचा मूड चांगला नव्हता आणि ते तसं पण ती कधीच चांगलं काम करत नाही. असं आपण इतरांच्या वर्तनाविषयी भाकीत करत असतो किंवा स्वतःच्या पण वर्तनाविषयी भाकीत करत असतो. काही वेळेला ते बरोबर येतात, काही वेळेला ते चुकतात. जेव्हा बरोबर येतात तेव्हा नेमकं काय घडतं आणि जेव्हा चुकतं तेव्हा नेमकं काय घडतं तेच मी या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. नमस्कार, मी Dr.Aparna Ashtaputre- Sisode. मागच्या व्हिडिओत आपण बघितलं की ज्युलियन Rotter हे जे मानसशास्त्रज्ञ होते ते वर्तनाविषयी काय म्हणतात, ते असं म्हणतात की आपण वर्तन करताना अँटिसिपेट करतो, भाकीत करत असतो आणि भाकीत करण्याची क्षमता सगळ्या लोकांमध्ये असते, सगळ्या ह्युमन बिईंग्समध्ये ही क्षमता असते असं त्यांचं म्हणणं आहे. मग काही वेळेला ते बरोबर येतं आणि काही वेळेला का चुकतं? तर Rotter असं म्हणतात की जेव्हा आपण एखाद्या वर्तनाचं भाकीत करत असतो त्यावेळेला चार घटक हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. चार घटक ज्याच्या आधारे आपण भाकीत करतो, त्यांचं जर कॉम्बिनेशनमध्ये गडबड झाली तर आपलं भाकीत चुकू शकतं, ते कॉम्बिनेशन परफेक्ट झालं तर आपलं भाकीत करेक्ट होतं. मग हे वर्तन दुसऱ्यांचं असेल किंवा स्वतःचं असेल. त्यातलं सगळ्यात पहिला जी गोष्ट आहे किंवा जी एलिमेंट त्यांनी म्हटलेलं आहे ते आहे बिहेवियरल पोटेन्शियल, वर्तन होण्याची शक्यता. एखाद्या विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी एखादं वर्तन घडण्याची शक्यता किती असते ते आहे पोटेन्शियल ऑफ that behaviour. म्हणजे आपण उदाहरण घेऊ टेक्निकलमध्ये जाण्यापेक्षा, की समजा पाऊस पडतोय, जोरदार पाऊस पडतोय, छान वातावरण आहे. आता इथे पोटेन्शियल बिहेवियर काय काय असू शकतं? कुणाला असं वाटेल की मस्त आता पांघरून घ्यावं आणि छान झोपावं, कुणाला असं वाटेल मस्त बाहेर फिरायला जावं, काही जणांना वाटेल आता मस्त गरम भजे आणि चहा घ्यावा वाफाळलेला मस्तपैकी. अजून काही ऑप्शन्स असू शकतात है ना. तर हे पोटेन्शियल बिहेवियर आहे. पण समजा यातला आपण पाऊस काढून टाकला तर हेच बिहेवियर होणार आहे का? शक्यता कमी आहे. पाऊस, सुट्टीचा दिवस, अजून कॉम्बिनेशन आहे. पाऊस पडतोय, वेळ दुपारची संध्याकाळची वेळ आहे, 4-4:30ची वेळ आहे, ठीक आहे. म्हणजे वेळ कितीची आहे? 4-4:30ची आहे, पाऊस पडतो आहे, तुम्ही घरी आहात आणि सुट्टी आहे. आता काय काय चान्सेस आहेत पोटेन्शियल बिहेवियरचे? त्यामुळे Rotter असं म्हणतात की ती वेळ आणि ती परिस्थिती किंवा ते ठिकाण आहे हे अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही वर्तन काय करणार, कोणतं वर्तन घडेल ह्याला त्यांनी पोटेन्शियल बिहेवियर म्हणलं. हा पहिला घटक आहे जेव्हा आपण एखादं वर्तन भाकीत करतो. दुसरं जे आहे ते आहे अपेक्षा, एक्सपेक्टन्सी. माझी काय अपेक्षा आहे? माझी अपेक्षा अत्यंत महत्वाची आहे आणि ही जी अपेक्षा आहे हे माझे पूर्वानुभव यावरती अवलंबून आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला ग्रेडिंग दिसतं, 0 पासून 100% अपेक्षा असू शकतं. आणि पूर्वानुभव काय आहे म्हणजे परत आपण तेच जर उदाहरण कंटिन्यू केलं की संध्याकाळची वेळ आहे, सुट्टी आहे, पाऊस पडतो आहे, मागच्या वेळेला आम्ही बाहेर गेलो होतो, गाडी खराब झाली पाण्यामध्ये. मग आता इथे बघा पूर्वानुभव काय, आता परत पाऊस पडतो तर बाहेर जाण्याची शक्यता किती आहे? भाकीत करणार आपण नाही जाणार ना, कारण मागचा पूर्वानुभव आहे. पण पूर्वानुभव जर असेल की चांगलं झालं होतं किंवा अनुभव नाही ते समजा आपण असं गृहीत धरू, पण अपेक्षा काय आहे की आपण इथे जाऊया मस्त छानपैकी, आजूबाजूला हिरवळ असेल, एक्सपेक्टन्सी, माझी अपेक्षा काय आहे. काही लोक नाही म्हणतील की बाबा नको तो चिखल आणि ते पाणी आणि ते कचकच, त्याच्यापेक्षा छान घरात आरामशीर झोपा. म्हणजे एक्सपेक्टन्स काय, एक्सपेक्टेशन्स काय झालं, एक्सपेक्टन्सी काय झालं की बाहेर गेलं की चिखल असणार आहे, तो अंगावर उडणार आहे आणि माझे कपडे खराब करणार आहे. हे काय झालं, भाकीत, एक्सपेक्टन्सी, अपेक्षा झाल्या आपल्या. माझ्या अपेक्षा काय आहेत एखादं वर्तन घडल्यानंतर काय अपेक्षा आहेत माझ्या. मग यामध्ये माझं परसेप्शन खूप महत्त्वाचं आहे. मी पावसाला कसं परसीव्ह करते है ना, कवितांच्या माध्यमातून परसीव्ह करते आहे, फिरण्याच्या माध्यमातून करते, माझं स्वतःचं परसेप्शन काय आहे पावसाविषयीचं, ठीक आहे. त्याच्यानंतर त्या पावसाविषयीच्या मला काही रिएन्फोर्समेंट मिळालेलं आहे का, प्रबलीकरण आहे का, ह्याच्यावर पण माझ्या अपेक्षा अवलंबून असणार आहे. म्हणजे बिहेवियरल पोटेन्शियल, दुसरं एक्सपेक्टन्सी अपेक्षा, तिसरं आहे प्रबलीकरणाची व्हॅल्यू, रिएन्फोर्समेंट व्हॅल्यू. हे अत्यंत महत्त्वाचं रिएन्फोर्समेंट व्हॅल्यू. कारण बघा मला माझ्यासाठी जे बक्षीस तुम्ही मला बक्षीस म्हणून देताय किंवा मला मिळणारं बक्षीस, त्याचं जर मूल्यच नसेल मला तर ते मला बक्षीसच वाटत नाही. म्हणजे दहावी एक कॉलेजमधला मुलगा आहे आणि त्याला जर आपण म्हणलं की तू काम केलं ना तर मी तुला कॅडबरी देईन, तो काय करायचं मला कॅडबरी, कारण कॅडबरीचं मूल्य त्याला नाहीच आहे. पण तेच जर का तिसरी चौथीतल्या मुलाला आपण म्हणाला तर तो म्हणेल येस. मग पावसाचंच आपण जर उदाहरण कंटिन्यू केलं तर आपल्या असं वाटेल की काय मूल्य आहे त्याच्यासाठी, कोणाला जायला आवडेल, कोणासाठी हाय व्हॅल्यू असेल पावसाळ्यात बाहेर जाणं, ज्यांना शांत निसर्ग अनुभवायचा आहे त्यांच्यासाठी व्हॅल्यू असणार आहे, किंवा ज्यांना रील बनवायचे आहेत, फोटो काढायचे आहेत, फेसबुकला टाकायचं आहे, ज्यांना एकांत हवा आहे, ज्यांना निसर्गात भटकायचं आहे, निसर्गाचं सौंदर्य अनुभवायचं आहे, त्यांच्यासाठी त्याचा रिएन्फोर्समेंट व्हॅल्यू ही हाय असणार आहे. कुणाला घरात राहायला छान वाटणार आहे, त्यांच्यासाठी दिवस पूर्ण आठवडा सुट्टी नव्हती आणि खूप काम केलेलं आहे, पेंडिंग काहीच राहिलेलं नाही, आज रिलॅक्स व्हायचं आहे, त्यांना काय वाटेल घरात पांघरून घेऊन मस्त एखादी सिरीज, वेब सिरीज बघावी, त्यांच्यासाठी ते निवांतपणा हा अधिक व्हॅल्यू देणार आहे. मग मी कोणतं वर्तन करणार आहे किंवा भाकीत करताना मला ते त्याला रिएन्फोर्समेंट व्हॅल्यू किती आहे, त्याचं मूल्य किती आहे, जे वर्तन घडणार आहे त्याचं मूल्य किती आहे, हे देखील समजणं गरजेचं आहे. आणि शेवटचा जे मूल्य, शेवटचा जो घटक आहे तो आहे सायकोलॉजिकल सिच्युएशन, माझी मानसिक स्थिती कशी आहे.
मी जर का आज अस्वस्थ आहे तर बाहेर किती पाऊस पडेना, किती छान वातावरण असू देत, सुट्टी असू देत, पण मी जर अस्वस्थ असेल तर ना मी बाहेर जायला जाते फिरायला, ना मी गुळूप छानपैकी झोपते गरम गरम, कारण माझी मानसिक स्थितीच नाही आहे. सो मानसिक स्थिती देखील तितकीच महत्त्वाची आहे जेव्हा आपण भाकीत करतो आहे. जेव्हा आपण सुरुवातीला उदाहरण बघितलं ना की ती गडबड करेल, तिचं चुकणारच आहे, कारण तिचा मूड चांगला नव्हता. बघा मानसिक स्थिती. सो जेव्हा आपण एखाद्या वर्तनाचं भाकीत करतो त्यावेळेला हे चार घटक अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते आपण लक्षात घेतो आणि भाकीत करतो. ज्यावेळेला यांचं कॉम्बिनेशन परफेक्ट बसतं त्यावेळेला भाकीत आपलं खरं ठरतं, कॉम्बिनेशन बिघडलं की भाकीत चुकतं. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रॉटरने सांगितलेलं लोकस ऑफ कंट्रोल हे काय आहे.